बघा, आपण दशांश अपूर्णांक या प्रकरणामध्ये दशांश अपूर्णांक कशाला म्हणतात, तो कसा असतो हे आपण पाहिलेलं आहे. आता आजच्या तासाला आपण एखाद्या अपूर्णांक संख्येचं दशांशामध्ये कसं रूपांतर करायचं हे आपल्याला शिकायचंय. बघा, परीक्षेमध्ये अपूर्णांकाचं दशांशामध्ये रूपांतर येतं, त्याचबरोबर पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर त्याचं रूपांतर दशांशात करा हे पण येतं. त्याची गणितं आपल्याला काही आता या आजच्या तासाला बघायची आहेत. चला सगळ्यांनी लक्ष द्या. बघा, आता पहिलं गणित आहे आठ छेद पाच. पहिलं गणित काय आहे? आठ छेद पाच. आता या अपूर्णांक संख्येचं रूपांतर आपण दशांशामध्ये करूया. मग आपल्याला कसं करता येईल आठ छेद पाच? बघा, या ठिकाणी पाचनी आपल्याला काय करायचंय? आठला भागायचं आहे. पाचनी काय करायचं आपल्याला? आठला भागायचं आहे. बघा, आता पाचने आपण आठला भागूया. पाच एक पाच, पाच दोन्ही, मग दहा कसे झाले रे? मोठे झाले. मग पाच एक भाग बसला एकाचा. आठ मधून पाच गेले, खाली किती उरले रे? तीन. आता पाचनी तीन ला भाग जातो का? नाही जात. कधीच मोठ्या संख्येनं लहान संख्येला भाग जात नसतो, आहे का नाही? मग इथे दशांश द्या. दशांश दिल्यानंतर शून्य घ्यायची परवानगी असते. शून्य घेता येतं आपल्याला, आहे का नाही? बघा, एक बी गणित गेलं नाही पाहिजे. जर आपण शांत गणित वाचलं, त्याचा अर्थ समजून घेतला, सर कशी क्रिया करतात हे जर समजून घेतलं तर सगळे गणित तुम्हाला सुद्धा चांगल्या प्रकारे करता येतात. म्हणून जरा नीट समजून घ्या. बघा, आता पाचने आपण तीसला भागूया. म्हणजे पाचचा पाडा कितीपर्यंत मोजावा लागेल? तीस पर्यंत. पाच एक पाच, पाच दोन्ही पाच त्रिक पाच चौक पाच पाचा पाच सख, भाग बसला सहाचा, पाच सख तीन. मग हे शून्य शून्य किती उत्तर आलं रे? बघा, एक दशांश सहा आठ छेद पाच बरोबर एक दशांश सहा. आहे का नाही सोपं? म्हणजे या अपूर्णांकाचं रूपांतर आपण कशामध्ये केलं रे? दशांशामध्ये केलं. समजलं का सर्वांना? आता बघा, आणखी एक उदाहरण आपण पाहूया. काय करता येईल बघा. आणखी आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं एक उदाहरण आपण बघूया. बघा, तीन अंश सहा छेद दोन.
तीन पूर्णांक सहा अंश छेद दोन असं गणित आहे. आणि ही बघा, ही संख्या मिक्स्ड फ्रॅक्शन आहे, म्हणजे ही संख्या पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. काय आहे? पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. याचं रूपांतर आता आपल्याला दशांशामध्ये करायचं आहे. तर याचं दशांशामध्ये आपल्याला कसं करता येईल हे आधी लक्षात घ्या. आधी आपण पूर्णांकयुक्त मध्ये करू आणि मग दशांशात करू. बघा, दोन गुणिले तीन करावं लागतं. आधी त्याचं रूपांतर अंशाधिक अपूर्णामध्ये कसं करतात हे अगोदर शिकून घ्या आणि मग त्याच्यावरून आपण दशांशामध्ये कसं द्यायचं हे आपण पाहू. बघा, दोन्ही तीन ला गुणावं लागतं. दोन गुणवले तीन करा आधी. दोन गुणवले तीन, बेत्रिक सहा. सहा मध्ये सहा मिळवा. सहा सहा किती झाले? बारा. बारा छेद दोन, म्हणजे हे आलं त्याचं अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर. समजलं कसं करतात? आता दशांशामध्ये कसं करायचं हे देखील आपल्याला बघायचं आहे. बघा, चार पूर्णांक सात छेद पाच. काय गणित आहे? चार पूर्णांक सात अंश छेद पाच. मग आता कसं लिहायचं बरं? बघा, पाचनी चार ला गुणा, पाच चोक वीस, वीस मध्ये सात मिळवा. वीस आणि सात किती झाले रे? सत्तावीस. म्हणजे सत्तावीस अंश छेद पाच. आता याचं रूपांतर आपल्याला काय करायचं आहे? दशांशामध्ये करायचं आहे. मग नेहमी छेदाने अंशाला भागावं लागतं. अपूर्णांकामध्ये कुणी कुणाला भागायचं? छेदाने अंशाला भागायचं. लक्षात येते तुम्हाला? बघा, इथं छेद किती रे? पाच. अंश किती आहे? म्हणजे छेदाने अंशाला काय करावं लागल? भागावं लागल. मग बघूया आता आपण पाचने सत्तावीस ला भागूया. मग पाचने सत्तावीस ला भागूया. मग भागायचं म्हणजे पाडा मोजायचा. पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, मोठे होतात. मग हे पाचा पाचा पंचवीस. बघा, सात मधून पाच गेले, खाली किती उरले? दोन. दोन मधून दोन गेला शून्य. आता पाचनी दोन ला भाग जातो का? नाही जात. इथे दशांश द्या. दशांश दिल्यास शून्य घ्यायची परवानगी असते. आता किती झाले? वीस. पाचनी वीस ला भागा. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पाच चोक पाच चोक वीस. बघा, मग याचं उत्तर किती आलं?
पाच दशांश चार. किती उत्तर आलं? पाच दशांश चार. समजलं का सर्वांना? याला म्हणायचं बघा अपूर्णांकाचं रूपांतर दशांशात करणे किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर दशांशामध्ये करणे. समजलं? आता यानंतरचा भाग लगेच आपण बघू. बघा आता यानंतर तुम्हाला शिकायचं आहे, एखादी दशांश संख्या दिली, डेसिमल नंबर दिला, दशांश संख्या दिली, तर त्याचं रूपांतर अंश छेद रूपामध्ये कसं करायचं हे लक्षात ठेवा. नवोदयला आपल्याला कोणते प्रश्न येतील काही भरोसा नाही. मुद्दामून ते तुम्हाला चुकवतात, वेगवेगळे प्रश्न देतात आणि प्रश्न फिरवून टाकतात, गोंधळून मुलांना टाकतात. पण ज्या मुलांचा सराव चांगला झाला ते मुलं गोंधळू शकत नाही. म्हणजे सराव आपला चांगला झाला पाहिजे, आपण चांगलं समजून घेतलं पाहिजे. आता बघा आपण एखादी दशांश संख्या दिली तर त्या संख्येला अपूर्णांकामध्ये कसं लिहायचं हे आता आपल्याला शिकायचंय. बघा इथं मी एक संख्या देतोय, तीन दशांश पाच आहे. किती इथे? तीन दशांश पाच ही एक आहे. आणि आणखी एक मी या ठिकाणी देतो दोन दशांश दोन पाच. आता या दोन संख्या मी बोर्डवर लिहिल्या, साक्षी दिसल्या ना तुला? या या दोन संख्या आपण फळ्यावर लिहिलेल्या आहेत, बोर्डवर लिहिलेल्या आहेत. आता सध्या जर तुम्ही हे पाहिलं तर या संख्या दशांश अपूर्णांक आहेत. काय आहेत या? दशांश अपूर्णांक आहेत, कारण त्यामध्ये तुम्हाला दशांश चिन्ह दिसतंय. मग यांचं रूपांतर अपूर्णांकामध्ये करायचं. कशात करायचं? अपूर्णांकामध्ये. मग बघा कसं करायचं आधी शिकू आपण. दशांश चिन्ह नाही असं गृहीत धरायचं. मग संख्या झाली पस्तीस. संख्या किती झाली? पस्तीस. कोणत्याही संख्येचा छेद एक असतो, छेद एक घ्या. आता दशांशानंतर एक अंक आहे म्हणून इथं एक शून्य द्या, म्हणजे तुमची अपूर्णांक संख्या आली पस्तीस अंश छेद दहा. आता याला तुम्हाला संक्षिप्त रूप द्यायचंय. तिथं मुद्दामून काय होतंय, पस्तीस छेद दहा पर्याय देत नाही. विद्यार्थ्यांना वाटते आपलं उत्तर चुकलं, परंतु ते चुकलेलं असते का? नाही. आपल्याला काय करावं लागेल, तिथं संक्षिप्त रूप द्यावं लागेल. काय करावं लागेल? संक्षिप्त रूप. मग संक्षिप्त रूप द्यायचं म्हणजे अंशाला आणि छेदाला एकाच संख्येनं भागायचं. आता पस्तीसला आणि दहाला कोणत्या एकाच संख्येनं भाग जातो सांगा बरं? पस्तीस आणि दहाला पाच ने, का नाही? पाच ने पस्तीसला बी जातोय आणि पाच ने दहाला पण जातोय. बघा पाच सत्त पस्तीस, पाच दोन्ही दहा, किती उत्तर आलं रे मग? सात अंश छेद दोन. म्हणजे हे आलं अपूर्णांकात. समजलं का रे तुम्हाला?
सगळ्यांना लक्षात आलं? बघा आता हे दुसरं गणित बघू आपण. सगळेजण बोर्डकडे बघा. आता आपण दुसरं गणित करतोय. बघा दोन दशांश दोन पाच आहे की नाही? आता याला आपण दशांशाचे जे आहे रूपांतर अपूर्णांकामध्ये आधी करू. कसं बरं करायचं? दशांश चिन्ह नाही असं गृहीत धरा. मग संख्या झाली दोनशे पंचवीस. संख्या किती झाली? दोनशे पंचवीस. कोणत्याही संख्येचा छेद एक असतोय, छेद एक घ्या. आता दशांशाच्या पुढे किती अंक येत? एक दोन, एक दोन आलं. आता याला काय करा, संक्षिप्त रूप द्या. दोनशे पंचवीस ला आणि शंभर ला कोणत्या मोठ्यात मोठ्या संख्येनं भाग जातो, पण एकाच संख्येनं भागायचे. आता बघा इथे इथे पाच ने भाग जातो, इथे पंचवीस न भाग जातो. मग पाच मोठे आहेत का पंचवीस मोठे आहेत? मग पंचवीस न भाग द्या. आपण नवोदयची मुलं आहेत, आपल्याला तीस दहा तीनशे पाडे पाठ असले पाहिजेत, वर्ग पाठ असले पाहिजेत, घन पाठ असले पाहिजेत, कसोट्या आल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याला वेळ परीक्षेमध्ये मर्यादित असतो. कमी वेळेमध्ये आपल्याला गणित चांगल्या प्रकारे करता आले पाहिजे. आता आपण याला पंचवीसने भाग देऊया. बघा बरं, पंचवीस नव्हे, बघा पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंचवीस चौक पंचवीस पाचा पंचवीस सक पंचवीस सत्त पंचवीस आठ पंचवीस नव्हे. बघा इथं पंचवीस नव्हे सव्वा दोनशे आणि इथे पंचवीस चौक शंभर, नऊ अंश छेद चार. हे आलं त्याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर. समजलं का तुम्हाला सर्वांना? चला याचा स्वाध्याय देऊ आता. चला स्वाध्याय घ्या, चला स्वाध्याय घ्या याच्यामध्ये. हं? चला लिहू द्या, लिहू द्या. हा बघा, चला आता इकडे मी तुम्हाला दशांशात रूपांतर करण्यासाठी देतो आणि इकडे दशांशाचा अपूर्णांकामध्ये. चला घ्या बरं स्वाध्याय. हे चार गणित याचं रूपांतर दशांशामध्ये करा आणि इकडे जे चार देतोय त्याचं रूपांतर दशांशाचं अंशछेद रूपात करा. तीनचं आत्ता दिलं होतं ना आपण. चला करायला लागायचंय.